आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईकरांच्या मेगा हालची. मुंबई लोकलनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आजपासनं रविवारी दुपारपर्यंत मध्य रेल्वेच्या ठाणे आणि CSMT स्थानकावरती ब्लॉक घेण्यात आलाय. CSMT स्थानकावरती प्लॅटफॉर्मच्या विस्तारीकरणाचं काम होतंय आणि त्यासाठी 36 तासांचा हा ब्लॉक आहे. तर दुसरीकडे ठाणे स्टेशनवरती 63 तासांचा ब्लॉक घेण्यात आलाय. ब्लॉकच्या या काळामध्ये मध्य रेल्वेवरची एकूण 930 लोकल फेऱ्या या रद्द कराव्या लागलेल्या आहेत. तर लांब पल्ल्याच्या 74 गाड्या देखील रद्द केल्या आहेत. या ब्लॉकमुळे मध्य रेल्वेच्या 33 लाख प्रवाशांचे अतोनात हाल होणार आहेत. त्यामुळे शक्यतो मध्य आणि हार्बर मार्गावरून प्रवास करणं टाळावं असं आवाहन करण्यात येत आहे. तर सध्या आपण बघतोय ही कामं सध्या जोरदार आणि वेगवान अशा स्वरूपात सुरू आहे. CSMT वरती 36 तासांचा तर ठाणे स्थानकावरती 63 तासांचा हा मेगा ब्लॉक आहे. त्यामुळे मध्य आणि हार्बर रेल्वेच्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रोजचा प्रवास करणाऱ्यांसाठी हे लक्षात घेऊनच बाहेर पडा आणि लोकलनं प्रवास करायचा की नाही हे आधीच ठरवा, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, अतिशय महामेगा ब्लॉक असा हा आहे आणि सगळ्या सर्वसामान्य लोकांना सूचना करण्यात आलेल्या आहेत वर्क फ्रॉम होम करा, पण असं प्रत्येकाला शक्य नाहीये. सध्या काय अपडेट्स दिले जात आहेत मध्य रेल्वेच्या वतीनं?
प्रज्ञा, जम्बो मेगा ब्लॉक आहे. 63 तासांचा हा मेगा ब्लॉक आहे, कारण का ठाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती काम सुरू आहे. मी सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर उभी आहे आणि तू इथे पाहू शकतेस की एकही गाडी जी आहे ती प्लॅटफॉर्मला लागलेली नाही आहे. सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. कामावरती जाण्याची घाई असते ह्या काळात, सगळ्यांना लगबग असते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती, मात्र शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळतोय. एकही गाडी इथे नाहीये. प्रवासी स्टेशन सगळे रिकामे झालेले आहेत. ठाण्यावरती काल मध्यरात्रीपासून हा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे, कारण का प्लॅटफॉर्म नंबर 5 आणि 6 ह्या प्लॅटफॉर्मचं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हा 63 तासांचा मेगा ब्लॉकचा फटका लाखोच्या संख्येने जे प्रवासी असतात त्यांना बसलेला आहे. मध्य रेल्वेकडून हेच सांगण्यात आलं आहे की ज्यांना शक्य आहे तुम्ही वर्क फ्रॉम होम करा आणि जर शक्य असेल तर घरातून बाहेर पडू नका. त्यांनी बेस्ट प्रशासनाला देखील मदतीची हाक दिली आहे. बेस्ट प्रशासनाने मदत देखील केली आहे. जादाच्या गाड्या बेस्ट प्रशासनाने सोडल्या आहेत. तर दुसरीकडे जे आपले ST कर्मचारी, ST संघटना आहेत त्यांनी देखील मदत केलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर प्रज्ञा, तर मग याच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून गोरेगावला जाणाऱ्या गाड्या देखील आहेत ज्या थेट पश्चिम रेल्वेशी जोडतात, त्या तूर्तास सुरू आहेत. मात्र आज रात्री 12:30 वाजल्यापासून मध्यरात्रीपासून ती सेवा देखील बंद केली जाणार आहे. कारण का छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CST ते वडाळा आणि CST ते भायखळा हे रस्ते पूर्ण हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे आज जरी ह्या स्टेशनवरून गाड्या आपल्याला काही प्रमाणात तुरळक प्रमाणात सुटताना दिसत आहेत, उद्यापासून त्या देखील बंद असणार आहेत. कारण का पूर्णपणे CST ते भायखळा, CST ते वडाळा गाड्या बंद असणार आहेत आणि ठाण्यावरून देखील गाड्या बंद असणार आहेत. त्यामुळे वीकेंड मुंबईकरांना जे रेल्वेने प्रवास करतात त्यांना घरातच काढावा लागणार आहे. प्रज्ञा.
अगदी जुई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गैरसोय होणार हे लक्षात घेऊन प्रशासनाच्या वतीनं किंवा बस डेपोंच्या वतीनं काही वेगळी सुविधा करण्यात आलेली आहे का, जेणेकरून रस्ते मार्गे तरी लोक प्रवास करू शकतील?
प्रज्ञा, निश्चितच ज्या वेळेला मध्य रेल्वेने हा जो मेगा ब्लॉक आहे, जम्बो मेगा ब्लॉक, तो जाहीर केला त्यावेळेला त्याने पर्यायी उपाय म्हणून जी पश्चिम रेल्वे आहे, पश्चिम रेल्वेला विनंती केली आहे की तुम्ही तुमच्या मार्गावर मेगा ब्लॉक घेऊ नका. तर दुसरीकडे त्यांनी बेस्ट प्रशासनाला देखील विनंती केली होती की तुम्ही जादाच्या बसेस सोडा. तर मग ही गोष्ट लक्षात ठेवून बेस्ट प्रशासनाने रात्रीच्या 232 जादा फेऱ्या तर दिवसाच्या 254 जादा फेऱ्या CST terminus ते दादर, भायखळा, वडाळा, सायन ह्या मार्गावर चालवण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग 31 मे ते 2 जूनपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये कुलाबा आगारातून बेस्टच्या जादा फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. Colaba, CST, Byculla, Wadala, Dadar plaza, Rani Lakshmibai Chowk, Jijamata उद्यान या सगळ्या ठिकाणी जिथे जिथे रेल्वेची ट्रॅक्स बंद आहे, जिथे जिथे रेल्वेची सुविधा पोहोचत नाही तिथे तिथे जादाच्या बसेस, बेस्ट बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. आणि तो आता स्टेशनवरची देखील दृश्य पाहू शकते. जो स्टेशन गजबजलेला असतो तिथे अगदी काही प्रमाणामध्ये हातावर मोजण्या इतकी लोकं आता ह्या क्षणी उपस्थित आहेत. प्रज्ञा.
नक्कीच जुई, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बेस्ट प्रशासनानं सुद्धा काळजी घेतलेली आहे. येत्या काळामध्ये प्रवास जो आहे तो बेस्टने करता यावा यासाठी ही सुविधा रस्ते मार्गाने करण्यात आलेली आहे. तुर्तास धन्यवाद या.